नमस्कार कोकणकर, मी आपल्या सर्वांचा लाडका अभि कोटकर, Kokanyuvasevasansthaचा संस्थापक आणि अध्यक्ष. तुम्हाला तर माहितीच आहे, लास्ट व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की लवकरच आपण जिव्हाळ्याचं ओपनिंग करतो आहे आणि त्यासाठीचीच तयारी चालू होती. पाठी तुम्ही बघताय, आपण थोडं रोडचं काम करून घेतलेलं आहे आणि हे जे आहे हे आपण वाफे बनवलेत. ते आपण सेंद्रिय भाजीपाला आपण जे फ्लेक्स रेडी केला होता त्यामध्ये आपण सांगितलं होतं की आपण आपल्या शेतामध्ये पिकवलेली फळभाजी पालेभाजी आपण सर्व त्यांना देणार आहोत पौष्टिक आहार म्हणून. त्यात आपण गीर गाईंचे दूध आपण त्यांना जे आपल्याला सकस असं शरीरासाठी मानलं जातं असं गीर गाईंचं दूध आपण देणार आहोत. त्या काही आपल्या समर्थवाडीचा मठ आपल्या बाजूलाच आहे, तर त्यातून आपल्याला ते आपण घेणार आहोत. आणि आता तुम्हाला मी दाखवतो आतमध्ये की ओपनिंगच्या नंतर आपला जो बेड सेटअप वगैरे आहे तो कसा झालेला आहे. Just a second.
गो.
हा आपल्या जिव्हाळा वृद्धाश्रमचा बोर्ड जो आपण तिथे लावला आहे आपल्या वास्तूला तो आहे. त्यानंतर हा जो बोर्ड आहे हा आपल्याला मेन रोडला लावायचा आहे, पण तो थोडासा रात्री लेट आल्या कारणाने आपल्याला लावू शकलो नाही आहे, तर तो आपण उद्या सकाळपर्यंत आपण तो लावणार आहोत. त्यानंतर ही जी झाडं आहेत तुम्ही बघताय ती ही आपण बगीचा जो गार्डनिंग करणार होतो त्यासाठी आपण ही झाडं आणलेत वेगवेगळ्या व्हेरायटीची आणि ती सध्याला आपण लावलेली आहेत. आणि त्यानंतर आपण अजून हा जो ओपन स्पेस आहे इथे प्रॉपरली आपल्याकडे जे वयोवृद्ध सर्व मंडळी येणार आहेत त्यांच्यासाठी आपण इथे प्रॉपर गार्डनिंग करणार आहोत. इथे बेंच असणार आहेत त्यांना बसण्यासाठी, जे एकत्र बसून इथे गप्पा मारू शकतात. आता मी तुम्हाला आतमधील भाग दाखवतोय. हा आपला मेन गेट आहे. त्याला मच्छरपासून संरक्षण म्हणून बघा सेफ्टी डोअर तर आहेच आणि जाळी पण लावलेली आहे. त्यानंतर हा आहे आपला हॉल. हा हॉल आहे. हा देवार आहे आपला. हा TV setup आपण केलेला आहे आणि काल आपल्या वास्तूचं शुभारंभ झालेला आहे जिव्हाळ्याचा, तर त्यासाठी आलेले गिफ्ट्स आहेत ते बघा समोर. आणि आता मी तुम्हाला दाखवतो की आपला बेड सेटअप कसा आहे.
हा आपला बेड सेटअप आहे. इकडे प्रत्येक बेडरूममध्ये 3-3 कॉट बसणार आहेत. त्यानंतर हा आहे आपला वॉशरूम. या वॉशरूममध्ये आपण गरम पाणी, थंड पाणी दोन्हीची सोय आहे, प्लस शावर आहे. आणि त्यांना त्रास होऊ नये, आपला इंडियन कमोडवरती त्रास होतो, त्यासाठी आपण वेस्टर्न जे आहेत ते आपण बसवलेले आहेत. त्यानंतर इथे सर्व ठेवलेलं आहे, त्यांना लागणाऱ्या वस्तू आहेत, हार्पिक आहे आणि हा आपला गिझर सिस्टीम आहे. त्यानंतर आपण जो त्यांच्या कपड्यांसाठी किंवा काय आपण स्पेशली कबर्ड वगैरे काय हे करत नाही आहोत, कारण आपल्याकडे ऑलरेडी वॉर्डरोब आहेत, कबर्ड ठेवलेले आहेत आणि अनवॉन्टेड ज्या गोष्टी असणार आहेत तर त्या आपण यामध्ये स्टोअर करू शकतो. आता मी तुम्हाला सेकंड बेडरूम दाखवतो.
गो.
हा आपला सेकंड बेडरूम आहे. त्या बेडरूममध्ये सुद्धा सेम त्या साईडचा जसा बेडरूम आहे त्या साईड प्रमाणे इथे 3-3 बेड सेटअप आहे. त्यानंतर हा जो आपला वॉशरूम आहे इथेही सेम आपल्याकडे सिस्टीम आहे. पाण्याची व्यवस्था, गिझर, वेस्टर्न कमोड असं आहे. आणि त्यानंतर आता जसं मी बोललो की आपल्याला कबर्ड घ्यायची गरज नाही आहे, तसं इथेही वॉर्डरोब आहे आपल्याकडे. हे दोन्ही जे कबर्ड आहेत हे आणि बाकीच्या गोष्टींसाठी इथे आपण स्टोअर करू शकतो ज्या रेग्युलरली लागणाऱ्या नाही आहेत तशा. त्यानंतर आपण किचन बघूया. हा किचन सेट आहे. त्याच्यानंतर ॲक्वागार्ड आहे पाणी फिल्टर करून देण्यासाठी. आणि आपण इथे फ्रीज ठेवला आहे, प्लस किचनमधील सामान ठेवण्यासाठी आपल्याकडे इथे कबर्डसुद्धा आहे. या गोष्टी आपण आता सध्याला आहेत आपल्याकडे. त्या व्यतिरिक्त आता हा जो सेटअप आहे तो 6 बेडसाठीचा आहे. त्यानंतर हे 6 बेड फुल झाल्याच्या नंतर आपण जो आपला टेरेस आहे तो पण आपण कव्हरअप करणार आहोत की तिथेही एक 10 बेड बसू शकतील एवढी जागा आहे. पण आपण म्हणजे 12 बेडची जागा आहे, पण आपण तिथे 10च बेड बसवणार आहोत. थोडंसं सुटसुटीत असेल आणि थोडीशी जागा जी असेल ती आपण थोडं गेम वगैरे खेळण्यासाठी, म्हणजे कॅरम्स वगैरे असं जे इंडोअर गेम आहेत त्यासाठी थोडीशी जागा आपण तिथे वापरणार आहोत. अशा प्रकारे हा आपला जिव्हाळा आहे.
आणि मी तर असं म्हणेन की लवकरच आता आपल्याकडे इथे राहायला येणार आहेत वयोवृद्ध माणसं आणि तुम्हीही लवकरात लवकर भेट द्या. लवकरच पुढचा व्हिडिओ येईल. ज्या ज्या दिवशी आपले पहिले गृहस्थ इथे राहायला येतील तर त्या दिवशी आपण त्यांचं welcome करणार आहोत. तो एक व्हिडिओ आपण पुढचा तुम्हाला आपण देऊ लवकरच आणि त्यानंतर तुम्ही कधीही भेट देऊ शकताय. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.